हिंगोली जिल्हा परिषदमध्ये लवकरच आता जिल्हा परिषदच्या आरक्षित जागा बनणार. आपण सध्या बासंबा सर्कलमध्ये येळी गावामध्ये आपण जाणून घेऊया. सध्या ही वरिष्ठ मंडळी यांच्याकडून जाणून घेऊ. तुम्ही काय सांगसाल, आता निवडणूक आहे जिल्हा परिषदची?
काय काय बोल ना, सांगा ना.
आता निवडणूक आहे जिल्हा परिषदची, तुमचे काय कामं थांबलेत, काय पुढचे कोणते कामं?
सगळेच काम रखडले आहेत आमची. आणि काम काही कोणी करत नाही. रोड फुटला, सगळं झालं. रस्ते पांजण रस्ते नाही. हे रोड डांबर फुटलं, हे पेपर खडा डांबर फुटलं सगळं. कोणी निवडून यायले केले ते इथल चोतमारले, एकदा मासोडा टाकला, मग जुमार गाडी अडकल्या, जुमार काही केलं नाही त्यानं. मग त्याच्यासाठी चांगला काम करणार माणूस पाहिजे.
अच्छा.
हो.
मी तुमच्या गावामध्ये आता नुकताच इथून आलो, 5-6 किलोमीटर, संपूर्ण रस्ता खराब झालेला आहे. तुमची काय मागणी आहे?
रस्ता चांगला व्हावा, सगळी विकास व्हावा गावाचा, हे मेन आहे. हे निवडून यायले तर पळून चालले. हा, निवडून यायले तर पळून चालले, मतदान घ्यायले तर पळायले.
अच्छा.
हा.
काय तुमची काय मागणी आहे?
आता मागणी गावातला विकास व्हावा, रोडचं काम व्हावं, सगळं चांगलं व्हावं. कतई नाहीत पांधन रस्ते, काहीच नाही. हे काम व्हावं.
तुम्ही आता शेतामधून आले काम करून, आता निवडणूक तुम्हाला माहिती आहे, तुमची काय मागणी आहे बरं?
मागणी काय नाही, कोणी निवडून या पण कामं करा शेतकऱ्याचे, हे ते शाळेचे हे कामं करा ना. तर नुसते मतदान झालं की डबल येऊन पाहिजे ना तर.
सोयाबीनला आणि कापसाला भाव आहे का?
नाही नाही.
ते गेला हो.
चट गेला, कापूस गेला पुराणं, सोयाबीन गेलं पाण्यानं, भाव बी नाही, काही नाही. सोयाबीन कुठे 4000 विकायले, कापूस सरकारी भाव 8000 म्हणायले तर 6000 कापूस घ्यायले ते व्यापारी.
4200 रुपये.
तर हे होते युवा शेतकऱ्यांनी सांगितलं की कुठल्याही प्रकारे सोयाबीनला किंवा कापसाला भाव नाही. आपण काका तुमच्याकडे जाऊ, काय मागणी तुमची?
4200 रुपये क्विंटल.
काही सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही. पुन्हा शेतामध्ये पांधन रस्ते हे करून द्यावं आम्हाला. लय अडचण येतात. पुन्हा शेतामध्ये लाईट नाही, विजुकाड्यामध्ये पडावं लागायले, खताचे भाव वाढले आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही.
अच्छा.
हो, त्याच्यासाठी त्यांनी ते आमचे हे करायला पाहिजे.
तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी म्हणजे साहेब, मालाला भाव नाही, कापसाला भाव नाही, पांधन रस्ते गावाला बरोबर नाही. आमची काय बाकी बाकी मग दुसरी मागणी हीच आहे आमची.
शेतकरी
शेतकऱ्याला भाव द्यावा.
यांची एकच मागणी आहे ठाम की शेतकऱ्यांना कापसाला भाव आणि सोयाबीनला भाव. आपण इकडं ज्येष्ठ दिसतात एक कार्यकर्ते. काका, तुम्ही किती निवडणूक पाहिली आतापर्यंत? आता उद्या जिल्हा परिषद निवडणूक लागणार आहे, काय सांगाल आपण?
हा सगळ्या गावाचा विकास व्हावा, निवडून येणाऱ्या लोकांनी रस्ते करावं, हा, मालाला भाव द्यावा शेतकऱ्याचा, याची काळजी घ्यावा जरा लोकांची. याची कोणी काळजी घेत नाही. कोणी घेते का काळजी? कोणी घेत नाही.
तुमचं आता डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे.
हो.
कुठल्या योजनेमधून झालं ते?
नांदेडमध्ये.
अच्छा. तर यांचं वरिष्ठ शेतकरी होते, त्यांची पण मागणी आहे की आमचे शेतातले कामं आणि गावात रस्ते तुमच्या गावात आहेत का?
हो.
काय मागणी आहे तुमची आता निवडणूकमध्ये? कोणाला मतदान करणार तुम्ही?
मतदान करू हो. पण ते विकासाचं करा ना जरा, विकासाचं. आम्ही काय सांगितलं तुम्हाला की तुम्ही जे आता हे मतदानाचं याचं काढलं ऑपरेशनचं, ऑपरेशनच्या बाऱ्यामध्ये किती माणसाला त्रास आहे तुम्ही स्वतः पाहायचा. हां, ऑपरेशन केलं की इकडे हाणून मोकळं द्यायले माणसाला. हां, झालं मग ऑपरेशन झालं. हां, तर ह्याच्या बाबत तुम्ही समजा घरघर माया बहिणी येता या अशा तडफडायला येतात या ऑपरेशनानं याच्या.
जे चांगलं काम करेल त्यालाच आम्ही मतदान करणार. हो, ते शेत लोकांचा विकास व्हायला पाहिजे, आमचं हेच ध्येय आहे, दुसरं काय? आम्हाला काय दुसरं काही मागायचं नाही. शेतामध्ये जायला रस्ते, शेतामध्ये आता अंधार आहे, एखाद्या लाईट जोडून दिली म्हणजे ते हे सिंगल फेस तर सगळ्यात चांगलं होईल ते. हेच काम आम्ही त्याला सांगणार, त्यांनी केले तर बरं आहे.
तर हे होते हिंगोली जिल्ह्यातील आणि बासंबा सर्कलमध्ये येळी गावातील शेतकरी आणि काही युवक शेतकरी यांची एकच मागणी आहे की आमच्या गावचा विकास, रस्ते, पाणी आणि आम्ही सांगितलेली कामे हे जर वेळेवर झाले, जे उमेदवार आहेत, जे आमचं काम करेल आम्ही त्यांनाच मतदान करू, असं या शेतकऱ्यांनी सांगितले. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24 हिंगोली.